माऊ झोपली. आरतीताई, पिझ्झा पाठवून दे जा आम्हाला. <laughs> 7-12 चॅनल होतं का ताई तुमचं? 7-12 चॅनल होतं का ताई तुमचं? <laughs> मनोज दादा. <laughs> बरं ताई, काळजी घ्या त्यांची. मस्त खाऊन पिऊन घाला. पोरं आलेत मामाच्या गावाला, तूप रोटी खाऊन घ्यायला. हो हो ताई, मस्त खाऊन पिऊन घाल पाठवते. आजच केल्या होत्या, पुरणपोळ्या केल्या, आंब्याचा रस केला, पापड वगैरे, कुरड्या वगैरे तळल्या, भजे केले होते, अजून वडे तळले होते आणि थोडे कुरड्या वगैरे तळून. हो ना दादा, बरोबर आहे ना. <laughs> आरतीताईला माहीत असेल म्हणून आरतीताई मला विचारताय. <laughs> हो ताई, नक्कीच पिझ्झा पाठवते, तुमच्या ॲड्रेस पाठवून द्या. हो हो ताई, नक्कीच. आरतीताई नमस्कार. सुनीताताई नमस्कार करताय आरतीताई तुम्हाला. हा, लाईट बंद करा, लाईट बंद करा ना. तू नको सांगू तिला आरती, तू घाल तुझ्या सासरवाडीतील लोकांना, आली मोठी सांगणारी. <laughs> सुनीताई ओळखले त्यांच्याबद्दल धन्यवाद दादा. नमस्कार सुनीताताई. नमस्कार करताय सुनीताताई आरतीताई तुम्हाला. चला येते ताई. हो हो ताई, ओके बाय. सुनीताताई, thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल. जाते मी तुमच्या चॅनलवर आणि बघते व्हिडिओ, सपोर्ट पण करते. नमस्कार करताय बाप्पा, हात जोडताय मनोज दादा, हात जोडताय तुम्हाला, मला जोडताय. <laughs> नमस्कार ताई, तुमचे खूप धन्यवाद. त्यात काय धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करते. एकमेकांच्या सपोर्टशिवाय पुढे जाणं शक्य नाही आहे. सर्वांना एकमेकांच्या सपोर्टची गरज आहे.
Good night, good night Sunita ताई. दादा, तुम्ही चुप, तो आमचा विषय आहे. हो हो आरतीताई, नक्कीच तुमच्या मनातल्या भावना माझ्या लोक नक्कीच पोचल्या आहे. मी बोलू नाही शकत, तुम्ही मेसेज करू शकता, एवढाच फरक आहे फक्त. <laughs> तुमचे मेसेज वाचते मी, मी रिप्लाय नाही देऊ शकत. <laughs> हो नाहीचं उत्तर देऊ शकते फक्त. बाकी तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या आरतीताई. सुनीताताई आजपासून आपला ग्रुपमध्ये. हो हो, नक्कीच सुनीताताई आपल्या ग्रुपमध्ये ॲड झाल्या आता. हो ना ताई. मग एक लेडीजच एक लेडीजची भावना समजू शकते, म्हणून आरतीताई बरोबर समजल्या माझ्या भावना. हो दादा, अगदीच. नमस्कार नमस्कार सुनीताताई. सुनीताताई म्हणतात तुमचे खूप धन्यवाद दादा. दादा तुमचे खूप धन्यवाद करताय सुनीताताई. हो ताई, नक्कीच. <laughs> मग ताई बरोबर आहे ना, ज्याचं त्यालाच समजतं. सुनीताताई कुठून आहात? सुनीताताई तुम्ही कुठून आहात? ताई माहे, ताई महे माहे. आरती सब कर सुनीता ताईला. आरती ताई, सुनीता ताईला सब कर जा. कमेंट केली वाटते त्यांना तुमच्या व्हिडिओला.